लहान मुलांची धावण्याची स्पर्धा आहे. त्या सीमारेषेवर लहान मुलं थांबलेली आहेत. मुलांच्या मागे त्यांचे काही पालक उभे आहेत. मैदानाच्या उजवीकडं आणि डावीकडं काही पालक उभे आहेत. तर मैदानाच्या पलीकडे, म्हणजे ज्या ठिकाणी स्पर्धा संपेल अशा ठिकाणी पालक उभे आहेत. ज्यावेळेस मुलांना धावण्याचा संकेत दिला जातो त्यावेळेस गर्दीतून पालकांकडून धावा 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 अशा प्रकारच्या सूचना आपल्या मुलांना दिल्या जातात. आता प्रत्यक्षात स्पर्धा ही पालकांच्या आणि त्या ठिकाणी जमलेल्या लोकांच्या डोक्यामध्ये, मुलांना स्पर्धेविषयी काही माहिती नाही किंवा त्यांना स्पर्धाच हा शब्द नवीन आहे, परंतु त्यांच्या कानावर आपल्या पालकांचा शब्द येतो, धावा धावा धावा. काही मुलं ही धावायला सुरुवात करतात, पण ते पालकांच्या आवाजाच्या दिशेने, म्हणजेच मैदानाच्या बाहेर. काही मुलं गोंधळलेल्या अवस्थेत त्याच ठिकाणी उभी असतात, तर काही मुलं इतर मुलं धावतात म्हणून ते धावायला सुरुवात करतात, तर काही मुलं समोर आपले पालक दिसत आहेत, त्यांना दिशा स्पष्ट आहे आणि ते आपल्या पालकांच्या दिशेने धावायला सुरुवात करतात. लक्षात आलं का? ज्याच्याकडं दिशा स्पष्ट आहे असे सर्व आपली पूर्ण क्षमता देऊन त्या ठिकाणी पोचतात. योग्य वयात योग्य मार्गदर्शन मुलांना मिळालं तर मुलं नक्कीच आपलं कर्तृत्व गाजवून दाखवतात. सचिन तेंडुलकरचं उदाहरण जगाला माहीत आहे. योग्य वयात योग्य मार्गदर्शन मिळाल्याने काय घडू शकतं.